हल्ली सापांचा सुळसुळाट वाढलेला आहे. उन्हाळा असल्यामुळे कडक ऊन सहन न झाल्यामुळे आणि पाण्याच्या शोधात सगळीकडे साप व प्राणी इकडे तिकडे जात असतात. त्यात सापसुद्धा सावली आणि थंड जागेसाठी जिकडे जागा मिळेल तिकडे जात असतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत साप थेट टू व्हीलरच्या हँडलमध्ये लपून बसला असल्याचं पाहायला मिळालं. नशिबाने या चालकाला हे वेळीच समजलं, नाहीतर मोठा अनर्थ झाला असता. अखेर सर्पमित्रांना बोलावून सापाला जीवदान दिलं गेलं. ही घटना दौंडमध्ये घडलेली आहे. घराबाहेर लावलेल्या स्कूटीच्या हँडलच्या आत साप बसला होता. स्कूटीमधून कसला तरी आवाज येत असल्याने मालकाने स्कूटीमध्ये नीट पाहिले तेव्हा त्याला धक्काच बसला. साप स्कूटीच्या हँडलमध्ये बसल्याने ते पाहून दुचाकी मालकाने तात्काळ सर्पमित्र सद्दाम सय्यद आणि उमेश साळवे यांना घटनास्थळी बोलावलं. धामान जातीच्या सापाला दुचाकीमधून बाहेर काढून जंगलात सोडून दिले. हा साप विषारी साप नसतो, परंतु त्या जागी दुसरा साप सुद्धा बसू शकतो अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तेव्हा काळजी घेतली पाहिजे.